सेल्फ द्यायचा प्रयत्न करत होतो, गाडी चालू होत नव्हती. कधी पण TVSच्या गाड्यांमध्ये प्रॉब्लेम येऊ शकते, हे तर सर्वांना आपल्याला माहितीच आहे. छोटे मोठे मॅन्युफॅक्चरिंग इश्यू 100% इंडियन ब्रँडमध्ये येतातच. TVSच्या गाड्यांना कधी काय प्रॉब्लेम येईल हे ब्रह्मदेवसुद्धा साक्ष देऊन सांगू शकत नाही. कारण की आपल्या गाडीला काल आपण आहे ना चालू होती रनिंग गाडी, गाडी चालू असतानाच गाडीचं जे गिअर पोझिशन इंडिकेटर आहे ना, गाडीचे गिअर पोझिशन इंडिकेटर हे ना तुम्हाला दाखवून देतो. हे जे गाडीचं गिअर पोझिशन इंडिकेटर आहे ना, हे तिसऱ्या गिअरवरती स्टक झालं होतं. आता मी गिअर टाकतोय, आता मी सपोज गिअर टाकला तर दुसरा गिअर झाला, आता तिसरा टाकला, असं तिसऱ्या गिअरमध्ये नाही स्टक झालं होतं. तिसऱ्या गिअरमध्ये स्टक झालं तर आता त्याला काही पर्यायच नव्हता आपल्याकडं, दुसरं काय करायचं. गाडीला आपण एक 15-20 मिनटं बंद केलं स्विच, आणि स्विच बंद केल्याच्यानंतर गाडी 15-20 मिनटं ठेवली तरी पण काही इंडिकेटर परत आलं नाही. म्हणजे गिअर जरी बदलला आपण, गाडी न्यूट्रल पण दाखवत नाही. तुम्हाला हे माहीत असेल TVSमध्ये इथे जे आता नवीन TFT display आला आहे त्याच्यात नाही आता हे, पण जो हा जुना डिस्प्ले होता याच्यात इथे तुम्हाला असं रेड लाईट लागायचा, म्हणजे तुम्हाला गिअर अप करायचा आहे किंवा डाऊन करायचं आहे ते त्याप्रमाणे सांगत होतो. पण हे आपलं काल स्टक झाल्यामुळं गाडी काहीच दाखवत नव्हती. म्हणजे गाडीमध्ये तुम्हाला गिअर अप करायचा आहे की डाऊन करायचं आहे, काय झालं होतं काल गडबडीत व्हिडिओ काढायचा राहिला. पण मग गाडीला आता कसं काय करावं, मला आधी काय वाटलं एखादी वायर आहे ना, वायर लूज झाली असेल किंवा काही पण होऊ शकतं या गाडीबद्दल. म्हणजे असा विषय की तुम्ही गाडी काही पण म्हणजे कधी पण गाडी चालू आहे, कोणतं पण सेन्सर कधी पण खराब होऊ शकतं. तर मग असा विषय झाला होता. गाडीला आपण एक अर्धा तास आहे ना स्विच बंद करून तसंच ठेवून दिलं. एक तर प्रॉब्लेम आपण शोरूमवर जाऊन सॉल्व करायचा प्रयत्न करणार होतो, पण नंतर ॲटोमॅटिकली एक 15 मिनटं गाडीचं स्विच बंद ठेवल्याच्या नंतर आहे ना परत आपण स्विच चालू केलं. स्विच चालू केल्याच्या नंतर आपलं गिअर जे गिअरची पोझिशन होतं ते परत सांगायला चालू झालं. आता या सेन्सरमध्ये काय बिघडलं होतं तर कशात काय बिघडलं होतं ते तर आपल्याला काही माहीतच नाही. आणि आणखीन एक अपडेट गाडीबद्दल, गाडीमध्ये आता नवीनच एक प्रॉब्लेम यायला लागला आहे. ही गाडीला तुम्ही म्हणजे ज्यावेळेस क्लच सोडता त्यावेळेस गाडी आता जास्त झटके घ्यायला लागली. आणि काल थोड्याशा खडबडीच्या रस्त्यांवरती गेली होती गाडी, तर खडबडीच्या रस्त्यांवरती तर काय आहे गाडीवरती इतकं आदळतं त्याचा तर विषयच वेगळा आहे. माझं एक सजेशन राहील, तुम्ही जर हा व्हिडिओ पूर्ण इथपर्यंत बघितला असेल तर तुम्ही अशा स्पोर्ट बाईक जर घ्यायच्या असतील तुम्हाला तर तुम्ही फक्त हायवे किंवा जे चांगले रस्ते त्या चांगल्या रस्त्यांसाठीच घ्या. जर तुम्हाला खराब रस्त्यांवरती किंवा तुमच्या इकडचे रस्ते जर खराब झाले असतील तर तुम्ही या गाड्या नक्कीच घेऊ नका. तुम्हाला आहे ना पश्चातापच होणार आहे, कारण की यांचं सस्पेन्शन इतकं हार्ड असतं ना, कारण की ते हार्ड याच्यासाठी असतं की विषय असा आहे की तुम्ही ज्यावेळेस हाय स्पीडवर चालता, तुम्ही जर एखाद्या खड्ड्यात जर गाडी आदळली अचानक तर गाडी अनस्टेबल होऊ नये त्याच्यासाठी ते इतकं हार्ड असतं सस्पेन्शन, एकदम स्टिफ सस्पेन्शन आहे. पण तुमचे जे normal daily commuter suppose Unicorn किंवा बाकीचे ज्या स्प्लेंडर वगैरे या कॅटेगरीमधल्या शाईन गाड्या आहेत ना, तर यांच्यामध्ये सॉफ्ट सस्पेन्शन दिलेलं असतं. सॉफ्ट सस्पेन्शनमुळे गाडीला जास्त काही असं प्रॉब्लेम येत नाही. आणि आपण एक आपलं जेव्हा नवीन यूट्यूब चॅनल चालू केलं होतं तेव्हा आपण एक व्हिडिओ केला होता या गाडीबद्दलचे निगेटिव्ह, तेव्हा काय जास्त लोकांनी बघितला नव्हता. तर बरेचसे निगेटिव्ह आहे गाडीमध्ये, तुम्ही बघू शकता. तर त्याच्यावरती पण परत एकदा व्हिडिओ बनवूया. व्हिडिओला जर चांगला प्रतिसाद आला तर. आणि चॅनलला तुम्ही 100% सबस्क्राईब करा. मराठीमधून तुम्हाला अशी इन डेप्थ माहिती दुसरं कोणीही देणार नाही. धन्यवाद. नवीन असा प्रॉब्लेम आला आहे, त्या दिवशी मी गाडी घेऊन चाललो होतो आणि गाडी चुकून जास्त गेअर असल्यामुळे बंद झाली. आणि ज्यावेळेस मी ना सेल्फ द्यायचा प्रयत्न करत होतो, गाडी चालू होत नव्हती. आधी मला वाटलं स्टँड खाली असेल, त्याच्यानंतर हे आपलं जे किल स्विच आहे, किल स्विच इथे असेल, किंवा मला वाटलं दुसरं काहीतरी गाडीमध्ये, म्हणजे स्टँड, शक्यतो स्टँड खाली असल्यावरच गाडी चालू होत नाही. बरेच प्रयत्न करून पाहिले, पण ह्या बटनमध्ये फॉल्ट आला आहे. कशात फॉल्ट आला आहे काय माहीत नाही. की स्विचमध्ये तर काय फॉल्ट नाही, म्हणजे तुमची जी फ्यूल इंजेक्शनची जी मोटर आहे तिचासुद्धा आवाज येत होता. त्याच्यानंतर स्विच चालू केल्यावरती बाकीचे सर्व फंक्शन प्रॉपर वर्क करत होते, तुमचे बल्ब पण वर्क करत होते, मोड पण चेंज होत होते. या बटनमध्येच काहीतरी थोडासा फॉल्ट झालेला दिसतोय असं मला वाटतं. आणि एका जणांनी सांगितलं देखील मला, त्याने बटन वगैरे पूर्ण चेंज करून घेतलं आहे TVSमध्ये. आता मला हा प्रॉब्लेम 3 वर्षानंतर फेस करावा लागला आहे. तुम्हाला कधी काय माहिती, कधी पण TVSच्या गाड्यांमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो, हे तर सर्वांना आपल्याला माहितीच आहे. आता इंडियन ब्रँडचा असा विषय झाला आहे की तुम्ही इंडियन ब्रँडवरती भरोसा ठेवला पाहिजेत की नाही. आता ते टाटा असो किंवा TVS असो किंवा बाकीच्या आणखीन कोणत्या कंपनी असो, म्हणजे इश्यू छोटे मोठे मॅन्युफॅक्चरिंग इश्यू 100% इंडियन ब्रँडमध्ये येतातच. आणि हे मी स्वतः यामाहा किंवा TVSला कम्पेअर केल्यानंतर मला स्वतःला जाणवलेलं आहे.